सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी जी की अपकमिंग पोलीस भरती जी आहे 15,731 प्लस अजून 400-500 जागा वाढण्याची संभाव्यता प्लस SRPF पदोन्नतीने 1505 जागा, अशा पद्धतीने एकंदरीत 16,000 प्लस जागा ह्या जाण्याची पॉसिबिलिटी आहे. 16,000चा जागा होणारच आहे, त्यात काय सोडूनच द्या. पण आताच्या घडीला काही मुलांचे प्रश्न होते की सर कशा पद्धतीनं तयारी करायची, फिजिकलचं काय विषय, लेखीचा काय विषय, फिजिकल सर स्कोअर करता येईल 32, 34, 36, 38, 40, 42, 44, तुमचं काय असेल ते स्ट्रेंथनुसार तुमचा स्टॅमिना, तुमचा एन्ड्युरन्स, तुमचा कोअर असेल किंवा तुमचं जे काय असेल त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस करताय. पण लेखीला थोडा प्रॉब्लेम होतोय किंवा फिजिकलचा सुद्धा काही विद्यार्थ्यांचा विषय होता, तर फिजिकलला सुद्धा आपण एक मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता लेखीसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जे की लेखीची तयारी करणाऱ्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचा एक विषय आहे की सर कशा पद्धतीनं प्रश्न येऊ शकतात किंवा काय होणार किंवा कशा पद्धतीनं प्रश्नांची जी काही क्वालिटी असेल किंवा त्यातला जो हार्डपण आहे तो कशा पद्धतीनं असणार आहे याचं पूर्ण मार्गदर्शन करा. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आता ह्या लेखीबद्दल जे आपण PDF batch तयार केलेली होती, तब्बल 11,500 प्रश्न संच ह्याच्यामध्ये आहेत. तर 11,500 प्रश्न असलेली ही जी PDF आहे ती महाराष्ट्रभर आता सेल आउट झाले आणि हा निकाल एवढा जबरदस्त लागणार आहे या पोलीस भरतीमध्ये, विषय सोडून द्या. ज्या मुलांना 2, 3, 4 मार्क कमी पडणार आणि ते कटऑफच्या काटावरती किंवा कटऑफमध्ये बसतील, तर अशा मुलांसाठी ही PDF ही पर्वणी असणार लक्षात ठेवायचं. कारण की तुम्हाला आता ह्यातलं गूढ सांगणार आहे की कशा पद्धतीनं आम्ही ही PDF तयार केलेली होती किंवा कशा पद्धतीने ह्या PDFला आम्ही समोर गेलेलो आहे. जवळजवळ 1 ते 1.5 महिना प्लॅनिंग करून सगळ्या गोष्टी विचार करून 2017पासून ते 2022-23ची पोलीस भरती मध्ये कशा पद्धतीने ह्यामध्ये चेंजेस झाल्यात किंवा काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करून तुमच्यापर्यंत एक आदर्श PDF जी आहे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 1500 प्लस पानांची ही जी PDF आहे, तब्बल त्याच्यामध्ये 11,500 प्रश्न आहेत. सो ह्याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, कारण की आज तुम्ही जर बघितला तर इथून पुढे जर तुम्ही चालू केला ही PDF तर 100% तुम्हाला निकाल हा लागणार लागणार लागणारच. कारण की MPSCची जेव्हा परवाची मेन्स झाली त्याच्यामध्ये मराठी ग्रामर जवळजवळ 26 क्वेश्चन आपल्यातले होते, 26 क्वेश्चन म्हणतोय आपल्या PDFमधले होते. म्हणून तुम्हाला सांगतोय की सरसकट सगळेच अभ्यास करतात, अभ्यास करणारे सगळेच आहेत, पण निकालामध्ये 1% 2% काय येतात, कारण की जे युनिक आहेत, जे वेगळे आहेत, ज्यांना वाटतंय की कल कशा पद्धतीने चेंजेस झालेत तीच पोरं निकालामध्ये येतात, बाकी सगळे नुसता अभ्यास करत बसतात. सो असं नाही चालणार, हे पब्लिकेशन ते पब्लिकेशन वगैरे वगैरे त्या सगळ्या गोष्टींवरती आपण बोलूयात. तर व्हिडिओ पहिला शेवट पण बघायचा आहे, त्या पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या तयारी करणाऱ्या मुलांसाठी फिजिकलचा विषय तर मगाशी बोललो, फिजिकलवरती मग आपण वेगळा व्हिडिओ बनवूयात. पण आताच्या घडीला लेखीसाठी काय केलं विषय, तर 2017पासून ते आता 2022-23पर्यंत ज्या पद्धतीनं लेखीमध्ये जे काय समिती असेल त्या सरसभेच्या माध्यमातून कशा पद्धतीने चेंजेस करत आलेले आहेत आणि मग कल कोणत्या बाजूला वळला आहे हा विचार करून हा विचार करून अतिसंभाव्य प्रश्न संच PDF जे आहे 11,500 ती आम्ही तयार केलेली आहे. ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर आम्ही सगळे विषय पहिला पूर्ण करून घेतलेले आहेत. कोणकोणते विषय आहेत ते बघूयात, कोणकोणत्या पदासाठी चालणार आहे हे पण तुम्हाला सांगतो आणि पुढं मग याच्यामध्ये काय काय घेतलं आणि कशा पद्धतीने घेतलं हे बोलूयात आपण. तर याच्यामध्ये आपण जवळजवळ महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील सगळ्या घटकांसाठी ही PDF चालणार आहे. त्यासोबत तुम्ही वनरक्षक असाल, तलाठी असाल, तलाठी भरतीची तयार करणार असाल, आरोग्य विभागाची तयार करणार असाल, MPSCची तयार करणार असाल तर त्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची PDF आहे आणि ही PDF तुम्हाला महाराष्ट्रभर आता घर बसल्या 5 मिनिटांमध्ये मिळणार आहे. तर याच्यामध्ये बघायला गेलं तर पोलीस शिपाई आहे, म्हणजे 36 जिल्ह्यातल्या पाचच्या पाचही पदांसाठी उपयोगाला आहे, लक्षात ठेवायचं. कुठलीही पोलीस भरती असू दे, कुठल्याही जिल्ह्यातली असू दे. तर पोलीस कॉन्स्टेबल आहे, चालक आहे, SRPF आहे, बॅट्समन आहे आणि कारागृह आहे. सो प्रत्येक जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या घटकांसाठी ही PDF अतिशय महत्त्वाची असणार, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये कोणकोणते विषय आम्ही क्लिअर केलेत तर याच्यामध्ये मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी तर 2022पासून ते 2025पर्यंतचे आहेत, कारण की अवॉर्ड वगैरे किंवा जुना रेशो दर वगैरे ह्या जुना विचारतात, लक्षात ठेवा कधी कधी, कारण की तो एक मार्क पोरग्याची निवड रद्द करू शकतो. 22चा जर प्रश्न विचारला तर पोरांची मेंटॅलिटी कशी असते सर, 24-25चं विचारतील जास्तीत जास्त, 22-23ला जाणार आहेत, पण एक तरी प्रश्न पाठीमागचा जुना विचारतात, जेणेकरून पोरांची दांडी उडेल आणि जेणेकरून त्यातली कॉम्पिटिशन कमी होईल. तर आपण चालू घडामोडी ही 2022, 23, 24, 25पर्यंतच्या सप्टेंबर महिन्यापर्यंतच्या शेवटच्या तारखेपर्यंत आम्ही PDF बनवत असताना आम्ही घेतलेल्या, लक्षात ठेवा याच्यामध्ये. त्याचबरोबर पाचवा सहावा विषय हा पोलीस प्रशासन, प्रत्येक जिल्हावाईज जे की महत्त्वाच्या पोलीस गट आहेत किंवा स्थापना असतील किंवा जे काय असेल पोलीस प्रशासनाच्या संबंधात त्या सगळ्याच्या सगळे आपण ह्याच्यामध्ये कव्हर केलं प्रत्येक जिल्ह्यावाईज. आणि त्याच्यासोबत महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटचे सुद्धा अतिसंभाव्य प्रश्न जे आहेत पोलीस प्रशासनामध्ये आम्ही घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. त्याचबरोबर तांत्रिक प्रश्न म्हणजे पदाच्या रिलेटेड जे तांत्रिक प्रश्न आहेत ते सुद्धा आम्ही याच्यामध्ये कव्हर केलेत. म्हणजे शिपाई असेल तर शिपाई पदासाठी, बॅट्समन असेल तर बॅट्समनसाठी, SRPF असेल SRPFसाठी, कारागृह असेल तर कारागृहासाठी आणि चालक असेल तर चालकसाठी. सो अशा पद्धतीनं सगळ्या पदाच्या रिलेटेड तांत्रिक प्रश्नसुद्धा एक दोन प्रश्न हे तांत्रिक असतात. सो एक दोन प्रश्न जरी म्हटलं, दोन प्रश्न जर म्हटले, दोन जरी चुकले तांत्रिक प्रश्न तर 24 पोरं तुम्ही तुमच्या पुढं जातील, लक्षात ठेवायचं. विचार करायला गेलं तर छोटा गोष्ट आहे. तुम्ही जर मेरिट लिस्ट फायनल बघितला, फायनल निवड यादीतली, तर एका मार्कांवरती 10, 12, 14, 14 मुलं आहेत, लक्षात ठेवा. सो वेगळा विषय आहे, तेच सांगतोय तुम्हाला की तुम्ही जेवढं समजताय तेवढा विषय नाही आहे, कारण की ह्या स्पर्धेतल्या जगामधलं स्पर्धाच तुम्हाला समजाय नाही तर मग तुम्ही कशा पद्धतीने तयार करणार. काही मुलं म्हणत 14 तास अभ्यास करतात सर, 12 तास अभ्यास करतो तो आणि मला 100पैकी 70 पडले, 75 पडले. बरोबरच आहे, कारण की तू स्पर्धाच जाणून घेतली नाहीस, तुला माहीतच नाही की 2017पासून ते 2023पर्यंत, 22-23च्या पोलीस भरतीपर्यंत कशा पद्धतीनं समितीचा कल वळलेला आहे, कुठं कुठं त्यांनी काय काय विचारलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे की हे आहे पॅटर्न आहे तो कशा पद्धतीनं आहे हा विषय खूप सगळ्यात महत्त्वाचा पॅटर्न आहे आणि तो कशा पद्धतीने चेंजेस झाल्यात हा डोक्याने विचार करून पूर्ण बारकावे त्यातले शोधून तुमच्यापर्यंत ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी PDF आपण तयार केलेली आहे. ह्याच्यामध्ये PDF तयार करत असताना मी आणि मॅडम स्वतः मुंबई पोलीसला आहेत. सो अशा पद्धतीनं आम्ही ही PDF तयार करत असताना दोघांनी पूर्ण डोकं लावून पाठीमागच्या 4,500ची PDF जी होती त्या 4,500तल्या PDFमधले लक्षात ठेवा 22-23च्या पोलीस भरतीमध्ये वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीसमध्ये जवळजवळ 53 प्रश्न आमच्या ह्या 4,500 प्रश्नपत्रिकेमधले होते. तर विचार करा आता 11,500 प्रश्न आहेत. आताच्या पेपरला मात्र धुमाकूळ असणार, लक्षात ठेवा. त्यावेळी मॅथ्स रिजनिंग नव्हतं. तुम्हाला माहीत असेल पोलीस भरती करत असाल तर 48 ते 52 52 प्रश्न, मग 45 प्लस प्रश्न हे मॅथ्स रिजनिंगवरती असतात. त्यावेळी 4,500 प्रश्न संचमध्ये आम्ही 4,500मध्ये आम्ही ते मॅथ्स आणि रिजनिंग घेतलेलेच नव्हते. मॅथ्स आणि रिजनिंग घेतलेलेच नव्हते आम्ही. समजलं काय म्हणतोय? आता यावेळी आम्ही मॅथ्स रिजनिंग घेतले. यावेळच्या जे काय पेपर असेल प्रत्येक जिल्ह्याला लक्षात ठेवायचं, आपलेच क्वेश्चन असतील आणि क्वेश्चनमध्ये फक्त डिजिट चेंज होतील, बाकी क्वेश्चनचा मात्र हा ॲज it is असणार आहे. म्हणजे 10च्या ठिकाणी 12, 12च्या ठिकाणी 20, 20च्या ठिकाणी 40 अशा पद्धतीने फक्त आकडे चेंज होतील, बाकी काही चेंज होणार नाही. तर मॅथ्स रिजनिंगला तर हा विषय अतिशय महत्त्वाचा होता की मागच्या वेळी आम्ही गणित बुद्धिमत्ता सोडून सगळी PDF घेतलेली होती, ह्यावेळी गणित बुद्धिमत्ता सुद्धा ॲड केलेलं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं 2016-17पासून ते आतापर्यंत झालेल्या सगळ्या जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिकामधील जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवून दिलेले आहेत, विथ स्पष्टीकरण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याचसोबत आम्ही अतिसंभाव्य प्रश्न, अतिसंभाव्य म्हणजे काय तर कल कोणत्या बाजूने वळलेला आहे, कल कोणत्या बाजूने वळलेला आहे. मग आता समजा एखादा जिल्हा असेल तर जिल्हा स्पेशल असेल, मग हिस्टॉरिकल असेल, जॉग्राफिकल असेल किंवा पर्यटन दृष्टिकोनातून असेल, ह्या दृष्टिकोनातून त्या जिल्ह्याला काय विषय आहे त्याच्यानुसार मग काय क्वेश्चन येऊ शकतात. हा विषय प्रत्येक जिल्हा 36च्या 36 जिल्ह्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचा मुंबईचा एक विषय आहे. मुंबईला मॅक्झिमम फॉर्म भरतात. मुंबईला गेल्या पोलीस भरतीमध्ये आपण इतिहास केलेला होता, लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुणे, ठाणे, नागपूर, बिगपूर सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपली PDF चाललेली होती. आणि मग रिसेंटली जो आताचा कारागृहाचा सुद्धा निकाल लागला त्याच्यामध्ये सुद्धा आपली मुलं भरती झालेली आहेत आणि सगळ्यांनी मेसेज केली की सर आपल्या PDFचा उपयोग खूप झाला. सो अशा पद्धतीनं अभ्यास करत असताना ढिगभर पब्लिकेशन समोर न घेता एकच कोंबो तुम्ही घेऊ शकताय आणि एकदाच वाचायचं. एकदा म्हणजे ही एकच PDF फक्त तुम्ही रेफर करा, तुम्हाला काही वाचायची गरज नाही, लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाची आणि अतिसंभाव्य आपला जो हा आहे 11,500 प्रश्नसंच PDF जो आहे ते तुम्हाला आत्ताच्या आत्ता, आता ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लगेचच ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती लगेचच व्हॉट्सअप करायचा आहे. 5 मिनिटांमध्ये तुम्हाला PDF भेटून जाईल. आजपासून तुम्हाला 4 ते 5 महिन्याचा अवधी लक्षात ठेवा. ह्या 4 ते 5 महिन्यामध्ये 7, 8, 10 वेळासुद्धा ही PDF refer करू शकताय आणि एवढी जोरात तयारी करा की निकाल हा लागलाच पाहिजे, लक्षात ठेवा. वेटिंगला नाही राहायचं, सिलेक्शन लिस्टमध्ये यायचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तयारी करत असताना महत्त्वाच्या गोष्टी फॉलो करा, काय पण करू नका. ढीगभर पब्लिकेशन, ढीगभर बुक समोर ठेवतात आणि चक्कर यायला लागते, काय कळत नाही, काय करायचं काय करायचं. त्याचबरोबर पोरांच्या ह्या अभ्यासाच्या पद्धती वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपला ब्रेनचा ग्रास्पिंग पॉवर जे आहे किंवा IQ power जे आहे ती कशा पद्धतीनं असते आणि मग कोणकोणत्या वेळेला कोणकोणते विषय घ्यायचे हे सुद्धा त्यांना माहीत नाही. आणि मग तयारी करतात, जायचं स्टडी रूमला, पाट्या टाकायच्या, उठायचं, झोपायचं, उठायचं, हे करायचं. तसं करू नका बाळांनो, वेळ कमी आहे, लक्षात ठेवा. तुमच्यावरती तुमची जबाबदारी येणार आहे. बाप हळूहळू, आई हळूहळू म्हातारे होत जातात आणि मग ज्यावेळी बाप नावाचा जू आपल्या खांद्यावरती येतोय त्यावेळी मग सगळं जग ओझं झाल्यासारखं वाटत असते. त्यामुळे विनंती करतोय की आत्ता तुमची परिस्थिती जाणून घ्यायची आणि त्या पद्धतीने मग बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या. तर महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पोरांना सांगतोय की ही जी PDF आहे 11,500 प्रश्नसंच असलेले, याच्यामध्ये सगळेच्या सगळे विषय कव्हर करून प्लस पोलीस प्रशासन आणि तांत्रिक प्रश्न, प्रत्येक पदाच्या रिलेटेडमध्ये आपण पोलीस प्रशासन आणि तांत्रिक प्रश्नावरती जोर देऊन त्यातले जरी 3-3 4-4 जरी प्रश्न आले दोन्ही विषयामध्ये तर 8 क्वेश्चन आपल्याकडून मिळाले तर 12 8 बघा किती होते आणि त्या पद्धतीने एवढी पोरं आपल्या पाठीमागं जाण्याचे पॉवर ह्या लेखीमध्ये लक्षात ठेवा. रेशो बघायला गेलं तर फिजिकलचा लेखीचा रेशो तुम्हाला माहिती आहे सगळ्या एकाच दोन प्रमाणात आहेत. तर फिजिकल 50 मार्काचा आहे, लेखी 100 मार्काची आहे. तर तुम्हाला समजा इकडे 2-4 मार्क जरी कमी पडले फिजिकलला तर तिकडं तुम्ही 50 मार्कांचा फरक काढू शकताय लेखीमधनं. एवढी मोठी ताकद ह्या लेखीमध्ये आहे. म्हणून सांगतोय लेखीला कोणी कमी समजू नका, लेखीला कोणी कमी समजू नका, कारण की हा सगळ्यात महत्त्वाचा विषय लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? त्याच पद्धतीनं पॅटर्न बघायला गेलं तर कोणतेही एक्झाम असू दे, कोणतेही एक्झाम असू दे, ह्याच्यामध्ये समजा 4 विषय जर पकडले पोलीस भरतीसाठी, कमीत कमी 4 विषय जर पकडले, समजा 25 25 25 25 आले तर ह्यातलं इझी लेवलचे एक 15 प्रश्न, 5 क्वेश्चन हे मॉडरेट आणि 2 3 4 5 प्रश्न हे हार्ड लेवलचे असतात. कारण की कॉम्पिटिशन जर कमी करायचं असेल तर त्यांना 100% हा पॅटर्न वापरावा लागतो आणि तोच पॅटर्न त्यांनी 17-18पासून ते आता 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये किंवा तलाठी भरती किंवा वनरक्षक भरतीमध्ये, दारूबंदी पोलीसमध्ये वापरलेला आहे. मी म्हणतोय की सर लय अभ्यास केला वर्ग 3 वर्ग 3 वर्ग 3, कारण की पोलीस भरती ही वर्ग 3मध्ये येते. सो आम्ही अभ्यास केला सो खूप इझी आणि मॉडरेट लेवलचा आणि हार्ड लेवलचे प्रत्येक विषयामध्ये जर 4-4 5-5 क्वेश्चन आले तर 4 चौक 16 जरी पकडले किंवा 15 जरी पकडले तर इथंच निकाल बदलला म्हणून समजायचा इथंच. म्हणून आम्ही काय केलंय की आता मी तुम्हाला बोललो MPSC group B ची मेन्स जे झाले त्याच्यामध्ये आपले हे क्वेश्चन आलेले होते, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो आम्ही तयार करत असताना ग्रुप सी प्लस हार्ड लेवलचे कोणते क्वेश्चन जे समिती आहे ते विचारत आहे, त्यांचा कल कोणत्या बाजूने वळलेला आहे याचा विचार करून आम्ही ह्याच्यावरती सुद्धा अतिसंभाव्य प्रश्नामध्ये आम्ही ग्रुप बी लेवलचे सुद्धा क्वेश्चन ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. सो हा जर प्रश्न आला तर निकाल बदलला म्हणून समजायचं. एक जरी मार्क मिळाला याच्यामधला, एक म्हणतोय एक मार्काची किंमत त्या वेटिंगवाल्या पोरग्याला, त्या वेटिंगवाल्या मुलग्याला विचारा की काय कंडिशन असते.
काय कंडिशन असते, एक मार्काची किंमत. आता सुद्धा आम्हाला मेसेज पडतात की सर एवढा स्कोर झाला आहे काय होणार, सर तेवढा स्कोर झाला आहे काय होणार, असं वगैरे वगैरे. तर लक्षात ठेवा, एक मार्क म्हणजे लई मोठी गोष्ट आहे. एक मार्क म्हणजे 3 वर्षाची तुमची जी हार्डवर्क आहे त्याला सलाम करते ती, लक्षात ठेवायचं. एक मार्क लिखितला, समजते का म्हणतोय? सो जरासं विचार करा ह्या गोष्टीवरती की ढीगभर पुस्तकं वाचायची, ढीगभर पब्लिकेशन, आज ह्याला भेटलो की तो तो सांगतोय, आज त्याला भेटलो की तो पब्लिकेशन सांगतोय, असं तसं सगळं चालू झालंय. त्यामुळं एवढं न करता आपली एक कॉम्बो जो डायट ह्याचा प्लॅन आहे, PDF plan जो आहे तो आपण तुमच्यापर्यंत आता 11,500 जे प्रश्न आहेत ते तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय पूर्ण महाराष्ट्रभर. त्यामुळं आजपासून जो सुरुवात करेल त्याचा निकाल 100% बदलणार हे मात्र नक्कीच. पण वेळ घालू नका, वेळ कमी आहे, आता शांततेचा काळ आहे. याच्यामध्ये जेवढा इतिहास करता येईल तेवढा इतिहास करा, जेवढा इतिहास करता येईल तेवढा इतिहास करा. समजलं काय म्हणतोय? आता ह्याच्यासोबत आपण काय करणार आहे, तर ह्याच्यासोबत तुम्हाला प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन जो आहे तो सुद्धा मोफत देतोय. 3 पाणी डाएट आहे, 3 पाणी, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याला कशा पद्धतीनं डाएट प्लॅन करायचा आहे वेळेनुसार तो सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. मग डाएट प्लॅन प्रोफेशनल ॲथलीटसाठी म्हणजे काय, तर 100 metre, 800 metre, 1600 metre, 3 kilometre, 5 kilometre shot put थ्रोसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन आपण तयार केला आहे. तो डाएट प्लॅन 99 रुपयेचा तुम्हाला या PDF सोबत आपण मोफत देणार आहे. आता हे सगळं तुम्हाला कितीला भेटणार आहे, तर हे सगळ्याच्या सगळं तुम्हाला भेटणार. आत्ताची प्राईस सांगतोय 600 रुपये असताना आपण ही जी आहे ती फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर कोणत्याही जिल्ह्यामध्ये असाल तुम्ही तर घर बसल्या, मुलगा असू दे, मुलगी असू दे, गृहिणी असू दे, काम करत शिकणारे असू दे, तर काम करत असू दे किंवा ज्यांची परिस्थिती नाही त्यांच्यासाठी ते अतिशय परवडणीय लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जरी असाल तर फक्त ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त एकच मेसेज करा, 11,500 PDF तुम्हाला लगेच आपली टीम मदत करून देणार आहे. सो ही जी PDF आहे ती लक्षात ठेवा, 600 रुपयाची असताना आपण ऑफरमध्ये 399 रुपयेमध्ये घर बसल्या एवढा मोठा तुम्हाला संच देतोय. आणि ह्याला टाईम पिरियड नाही आहे किंवा ड्युरेशन नाही आहे, तर ही डिलीट वगैरे काही होणार नाही, लक्षात ठेवायचं. एकच टाईम घ्यायची, पोलीस भरती शेवटच्या दिवस आपण वापरू शकताय. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने ह्यासोबत आपण डाएट प्लॅन जो आहे तो सुद्धा तुम्हाला 99 रुपयेचा मोफत देतोय. म्हणजे जवळजवळ 299 रुपयाला ही PDF तुम्हाला तुमच्या घर बसल्या सगळ्या गोष्टी मिळवून देणार, लक्षात ठेवा. त्यामुळे विचार करा, ह्यावेळी सिलेक्शनमध्ये यायचं की वेटिंग लिस्टमध्ये राहायचं की काय करायचं लक्षात ठेवा, काय फिजिकलमधनं बाहेर पडायचं, सगळं तुमच्या हातात लक्षात ठेवायचं. तुम्हीच तुमची परिस्थिती चेंज करणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी त्यांनी कोणताही वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती 2च मिनिटामध्ये मेसेज करा, 5 मिनिटामध्ये तुम्हाला PDF भेटून जाईल, लक्षात ठेवा. सो एकंदरीत तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ही PDF तयार करताना कोणकोणत्या गोष्टीचा विचार करून ही PDF तयार केले आणि त्यातले कुठले क्वेश्चन येऊ शकतात एवढं लक्षात ठेवायचं. यावेळेचा 60, 65, 70% क्वेश्चन हे आपले असणार लक्षात ठेवायचं, 100% आणि 25% किंवा 24%साठी अजूनसुद्धा काही मदत करता येते का बघायला लागलोय, जेणेकरून तुम्हाला ॲज it is सगळा क्वेश्चन पेपर तुमच्यासमोर प्रेझेंट करता येईल. सो एवढ्या पद्धतीनं आम्ही पूर्ण तयारी करून तुमच्यासमोर हा 11,500चा जो PDFचा संच आहे तो तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. आणि तुम्हाला जर हवा असेल तर पटकन या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. शेवटी वेळ न घालवता सांगतोय, पुढचे 4 महिने तुमच्या हातात आहे, काय करायचं ठरवा. आज वीक व्हाल, किंवा आज म्हणाल की जाऊन तिकडं काय आहे, नंतर बघूया वगैरे वगैरे, तर लक्षात ठेवा, उद्या वर्दीसुद्धा तुम्हाला ती म्हणेल की गेल्या वेळी शांततेच्या काळामध्ये तू असा विचार केला होतास की जाऊ दे म्हणून, तर वर्दी पण 100% जाणार आहे, लक्षात ठेवायचं. सो शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय की ह्यावेळी आपण 100% 2025ला हा काळ गाजवायचा आहे, लक्षात ठेवायचं. 100% गाजवायचा आहे. ज्याला गाजवायचा आहे त्यांनी लवकर लवकर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.